भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र कसा असावा आणि सामान्य शेतकऱ्याचं, जनतेचं प्रश्न कसं सोडवावं होतं, हे गेवराईचे सरपंच, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद यांचं काम बघून आज माझी भेट झाली, मुलाखत झाली. एक अतिशय चांगल्या ऐतिहासिक व्यक्तीची साथ झाली. त्यांना मी माझ्या आमदार फंडातून त्यांच्या गावातला मुलगा IAS IPS मुलगा मुलगी व्हावा म्हणून मी एक अभ्यासिका त्यांना एक 10 लाख रुपये देतो आणि त्यातून त्यांनी समाजाचं काम चारित्र्य चांगलं ठेवून उद्याचं भविष्य राजकारणात देखील त्यांना चांगला. परभणीतील मतदार बंधू भगिनींचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जो जनतेनं विश्वास ठेवलेला आहे, जो कौल दिला आहे, तो मी मान्य करतो. माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या सर्व नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना संयमानं हे इलेक्शन लढवलं पाहिजे. हार जीत होत असते. शंकर महादेवाला देखील विष प्राशन करून या पृथ्वीवर राज्य करायचं होतं आणि त्यांनी या समतेचा झेंडा उभा करण्याचा प्रयत्न केला. मी परभणीकरांना सांगेन की जो तुम्ही मला 26 दिवसात माझ्यावर प्रेम दिलं त्याबद्दल मी आपला हृदयातनं ऋणी आहे. माझे मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे साहेबांची आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांचं देखील तमाम जनतेचं, RPIचं, राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि माझ्यासाठी जे जे आमदार, माजी आमदार, खासदार ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं, सामान्य कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी, महिलांनी, त्या सर्वांचं मी हृदयापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा विकासाची लढाई लढण्यासाठी मी पुन्हा परभणीच्या दृष्टीने देखील सतर्क.